दीपवाहिनीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात आजच्या महत्त्वाच्या घडामोडी. खेड शहरातील समर्थ नगर परिसरात साई मंदिराजवळ सापडला मृतदेह. विधानसभेच्या निवडणुकीवर बहिष्कार टाका, हशमत परकार यांचं विधान. कोयना प्रकल्पग्रस्त पाहतायत गेल्या साठ वर्षापासून न्याय मिळण्याची वाट. पंधरा ऑगस्ट रोजी एक दिवसीय लाक्षणिक उपोषण तर सोळा ऑगस्टला आत्मदहनाचा इशारा. दाभोळ फेरीबोटचा लोखंडी फाळका महिलेच्या पायावर कोसळला, महिला थोडक्यात वाचली. काळ आला होता पण वेळ नव्हता याची प्रचिती. आणि चिंभावे धनगरवाडी येथील ग्रामस्थ मूलभूत सुविधांपासून वंचित. पाहुयात सविस्तर वृत्त. खेड शहरातील समर्थ नगर परिसरात असणाऱ्या साई मंदिराजवळ मृतदेह सापडल्याने शहरात भीतीचं वातावरण निर्माण झालंय. आज मंगळवारी दुपारी एका अनोळखी व्यक्तीचा मृतदेह सापडल्याची माहिती मिळताच खेड पोलीस स्थानकाचे पोलीस निरीक्षक नितीन भोयर यांनी घटनास्थळी धाव घेऊन पाहणी केली. तसेच या व्यक्तीचा मृत्यू नेमका कशामुळे झालाय हे अद्याप स्पष्ट झालं नसलं तरी देखील मृतदेहाची ओळख पटली आहे. मयूर महेश भांबीड, राहणार टेटवली, तालुका दापोली असं या व्यक्तीचं नाव असून खेड पोलीस या प्रकरणी अधिक तपास करतायत. महाड तालुक्यातील दासगाव खाडीपट्ट्यात डोंगर माथ्यावर वसलेल्या चिंभावे धनगरवाडी या गावामध्ये एक दुर्दैवी प्रकार घडलाय. नऊ ऑगस्ट रोजी चिंभावे धनगरवाडी गावचे रहिवासी दीपेश विठ्ठल माने यांचा आकस्मिक दुर्दैवी मृत्यू झाला. ठाणे मनपाडा हद्दीमध्ये त्यांचा मृत्यू झाला आणि त्यानंतर त्यांचा मृतदेह त्यांच्या राहत्या घरी म्हणजेच गावी चिंभावे धनगरवाडी येथे आणण्यात आला. तिथून चिंभावे गावातून धनगरवाडीत जाण्यासाठी रस्त्याची सोय नसल्याने तेथील ग्रामस्थांना मोठ्या प्रमाणात अडचणींचा सामना करत हा मृतदेह चक्क डोलीच्या सहाय्याने दोन ते तीन किलोमीटर घनदाट जंगलातून पायी वाटेने पावसातून दगड धोंड्यातून तसेच चिखलातून चिंभावे धनगरवाडी येथे कसाबसा आणण्यात आला. तेथील ग्रामस्थांची अवस्था रस्त्याअभावी बिकट झाली होती. एखादी व्यक्ती आजारी असेल किंवा एखाद्या गरोदर महिलेला उपचाराकरता रुग्णालयामध्ये घेऊन जायचं असेल तर डोलीमध्ये टाकून खांद्यावरती उचलून दोन ते तीन किलोमीटरचा जंगलातून पायवाटेने प्रवास करावा लागतोय. कित्येक वर्ष स्थानिक लोकप्रतिनिधी आणि प्रशासन याकडे दुर्लक्ष करतंय. चिंभावे धनगरवाडीतील ग्रामस्थ कित्येक वर्ष रस्त्याची मागणी करत असून कोणीही याकडे लक्ष देत नाहीये.
वाडीची एकूण लोकसंख्या एकशे पन्नास एवढी असून देखील ग्रामस्थांना रस्त्याअभावी अनेक अडचणींचा सामना करावा लागतोय. कित्येक वर्ष रस्ता नाही. शाळेतील मुले शाळेत जाण्यासाठी दोन ते तीन किलोमीटर दररोज या डोंगरातून पायी प्रवास करतात. ग्रामस्थांना देखील दळणवळणाचा प्रश्न ऐरणीवर आलेला आहे. तरी लवकरात लवकर आमच्या होणाऱ्या या गैरसोयीकडे स्थानिक लोकप्रतिनिधी आणि प्रशासन यांनी लक्ष द्यावे आणि आम्हाला चारचाकी वाहन जाईल अशा पद्धतीचा डांबरीकरण रस्ता बांधून द्यावा, अशी मागणी चिंभावे धनगरवाडी येथील ग्रामस्थ करतायत.
पाहिलात ना व्हिडिओ? हा व्हिडिओ रायगड जिल्ह्यामधील महाड तालुका चिंभावे धनगरवाडीतला आहे. मृतदेह गावात नेण्यासाठी चिंभावपासून ते धनगरवाडीपर्यंत जायासाठी रस्ता व्यवस्थित नाही. हा रस्त्यासाठी भरपूर वर्षापासून मागणी आहे आणि काही राजकारण्यांनी पंधरा वर्ष काय केलंय ते देव जाणे. खरोखर हे मयत नेण्यासाठी बिचाऱ्यांना डोळी करून रात्र रात रात्रीमध्ये न्यावं लागत आहे आणि ह्या परिस्थितीत पावसाच्या काळात म्हणजे पंधरा वर्ष राजकारण करणारे, पंधरा वर्ष सत्ता भोगणाऱ्यांनी काय केलं? विकास बोलताना मी काय विकास केला बघा, लोकांनी बघा.
आता या ठिकाणी धनगर चिंभावे धनगरवाडी या ठिकाणी दीप दीपेश माने जी अशी प- ठाण्यामध्ये घटना घडली की आमचं लय कंडिशन लय बेकार, इकडे आणलं प परीत तर लय असं कंडिशनमध्ये आलं की आम्ही वयस्कर माणसांनी काय करावं आणि कसं राहावं असं विचार पडले. पण त्याच्यामध्ये आम्ही स्वतः जोर होऊन तिथनं चिम the Wakoli the the गावातनं कसं तरी आम्ही त्यांच्या घरी आणलं. लय कठीण जे बाजू आहे त्याच्यामध्ये त्यांनी व्हिडिओ पण काढला असेल, काय केलं असेल, त्यांनी लावले असतील, पण लय कंडिशन लय बेकार आलेलं आहे. आणि त्याच्यापुढं दुसरं एक आहे की आता तिथं जो आमची वाडी आहे चिंभावे धनगरवाडी, तिथं अशी दोन पेशंट जर पडलेली आहेत ते नेऊ शकत पण नाही आणि वयस्कर माणसं काय गोष्ट.
आम्ही आज आम्हाला रस्ता नाही आहे, आज आम्हाला पाणी नाही आहे, नाही लाईटीचा ठिकाणा नाही आहे, रस्त्याला लाईट नाही आहे, झाडामध्ये आम्ही राहतो, आम्ही झाड रस्त्याला हे आहे. आमची कोण माणसं आजारी पडली, डिलिव्हरी कुणाची झाली, सर्व घरी आमचं नाही दवाखाना आहे, नाही डॉक्टरी आहे, नाही काहीच नाही आमच्याकडे साधन आहे, काहीच नाही आहे अजिबात. आता मरण झालं तरण झालं, आम्ही झोळीमध्ये कपड्यामध्ये बांधून घेऊन जात आहेत. सर्व काय काय हे होतं आहे आमच्याकडं, काय कोण हीच लक्ष देत नाही. आम्ही एवढी मतदानं करतो, हे करतो, लक्ष पडत नाही आमचं आमच्यावर. मग आम्ही ह्याच्या पुढं काय करायचा, कसं राहायचं?
आत्ता आमच्याकडे ते दोन पेशंट आहेत, पण त्यांना डॉक्टरांची जरुरी आहे, तरी डॉक्टरी आमच्याकडे होत नाही, कारण काय त्यांना न्यायलाच भे मिळत नाही, भेटत नाही. ह्या पावसामुळे ह्यामुळे आमची लई परिस्थिती बिकट आहे. मग त्या परिस्थितीला आम्ही काय करायचं, कसं राहायचं?
लांजा दाभोळे मार्गावरती तळवडे गावातील रेल्वे ब्रिज जवळ हा अपघात घडलाय. या अपघाताची माहिती तळवडे पोलीस पाटील प्रदीप पाटोळे यांना लांजा पोलिसांनी दिली असता पुढे पोलिसांनी घटनास्थळी पोहोचत तपास सुरू केला. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार चालक कमलाकर भागप्पा केंगार वय वर्ष अठ्ठावीस राहणार पॉंडेझरी तालुका जत जिल्हा सांगली हा आपल्या ताब्यातील ट्रकमध्ये चिरा घेऊन चालला होता. बारा ऑगस्ट रोजी साडेआठच्या सुमारास लांजा ते दाभोळे मार्गावरती तळवडे गाव हद्दीतील रेल्वे ब्रिजजवळ ट्रक रेल्वे ब्रिजजवळ धडकला. या अपघातात चालक कमलाकर केंगार यांच्यासह क्लीनर कमलाकर शिवराम गेजगे या दोघांचाही जागीच मृत्यू झालाय. या अपघाताची नोंद पोलीस ठाण्यात करण्यात आली असून अपघात प्रकरणी ट्रक चालकावरती गुन्हा दाखल करण्यात आलाय. याबाबत अधिकचा तपास पोलीस उपनिरीक्षक प्रवीण देसाई करतायत. दाभोळ फेरीबोटचा लोखंडी फाळका महिलेच्या पायावर पडल्याची घटना घडली आहे. सुदैवाने ही महिला थोडक्यात वाचली आहे. काळ आला होता पण वेळ आली नव्हती याची प्रचिती दाभोळ फेरीबोट या ठिकाणच्या या प्रवासी महिलेला अनुभवायला मिळाली आहे. दाभोळहून धोपावेला जाणाऱ्या फेरीबोटमध्ये ही धक्कादायक घटना घडली आहे. दाभोळवरून धोपावेला जाणाऱ्या पावणे चारच्या फेरीबोटमध्ये सरस्वती सकपाळ वय वर्ष पंचावन्न या फेरीबोटमधून उतरत असताना फेरीबोटचा लोखंडी फाळका या महिलेच्या पायावरती पडला आणि त्यामुळे या महिलेच्या पायाला गंभीर दुखापत झाली आहे. दाभोळवरून पावणे चार वाजता सुटलेली फेरीबोट धोपावे येथे येताच अनेक जण उतरण्याची घाई करत असतात, मात्र हीच घाई या महिलेच्या जीवावर बेतली असती. एस टी पकडण्यासाठी या महिलेने घाई करून धोपावे जेटीला फाळका लागण्यापूर्वीच फेरीबोटीतून उडी मारली, मात्र मागून येणाऱ्या फाळक्यात या महिलेचा पाय अडकला. आरडाओरड करताच मोटारमननं फेरीबोट मागं घेऊन थांबवली. त्यानंतर फेरीबोटवर असणाऱ्या नागरिकांच्या मदतीनं महिलेला बाहेर काढण्यात यश आलं. या दुर्घटनेत महिलेचा जीव वाचलाय, मात्र महिलेच्या पायाला गंभीर दुखापत झाली आहे. या घटनेमुळे धोपावे फेरीबोटवर मोठा गोंधळ उडाला होता. सदर महिलेला दाभोळमध्ये प्राथमिक उपचार करून पुढील उपचारासाठी सावर्डे डेरवण येथे हलवण्यात आलंय.
मुंबई गोवा महामार्गाच्या कामाकडे लोकप्रतिनिधींचं दुर्लक्ष होत असून आता आरोप प्रत्यारोपातून यांना वेळ मिळत नसल्याचा आरोप सर्व स्तरातून करण्यात येतोय. जनतेच्या प्रश्नाकडे लक्ष देण्यास लोकप्रतिनिधींना वेळ नाही, लोकप्रतिनिधी केवळ प्रसिद्धीच्या मागे असल्याचा आरोप करत विधानसभेच्या निवडणुकीवरती बहिष्कार टाका असं वक्तव्य हशमत परकार यांनी केलंय. तसेच माणगाव ते बायपास रस्ता गणपतीपूर्वी करून देण्याची मागणी देखील सामाजिक कार्यकर्ते हशमत परकार यांनी केली आहे. तर महाराष्ट्राची भाग्यरेषा असणाऱ्या कोयना प्रकल्पासाठी आलोरे परिसरातील आठ गावातील जागा संपादित करण्यात आल्या. या प्रकल्पाला साठ वर्ष झाली तरी येथील प्रकल्पग्रस्तांना अद्याप न्याय मिळालेलाच नाहीये. प्रकल्पासाठी जमिनी देऊन भूमिहीन होण्याची परिस्थिती त्यांच्यावरती आली आहे. त्यामुळे पंधरा ऑगस्टला चिपळूण येथील प्रांत कार्यालयासमोर कोयना प्रकल्पग्रस्त एक दिवसीय लाक्षणिक उपोषण छेडणार आहेत आणि त्यातूनही काही निर्णय झाला नाही तर सोळा ऑगस्टला आत्मदहन करणार असून आगामी विधानसभा निवडणुकीवरती बहिष्कार टाकण्याचा निर्णय देखील या ग्रामस्थ आणि प्रकल्पग्रस्तांनी केला आहे.
लोकसभा निवडणूक पार पडून सुमारे चार ते पाच महिने निघून गेलेले आहेत, परंतु मुंबई गोवा महामार्गाचा हाल तसाचा तसाच राहिलेला आहे. एक इंच पण काम झालेला नाही आहे. आम्ही आदरणीय तटकरे साहेबजवळ व आदरणीय जेवढे पण नेते मंडळी आहे कोकणाची यांची विनंती केली होती की आपण यावर थोडा लक्ष द्या, परंतु कुणाचाही लक्ष नाही. हे नेते मंडळीला जरा पण काय वाटत नाही. हे एकामेकाला शिव्या घालण्याच्या शिवाय काही करू शकत नाही. आमचा एकच आमची एकच मागणी होती की जर तुमच्यानी गोवा मुंबई महामार्गाचं काम होत नाही, कमसे कम माणगाव आणि माणगाव आणि इंदापूर ह्या सिटीमधून पर्याय रस्ता बाहेरून काढण्याची विनंती केली होती. का कारण आता गणपतीचा सीझन चालू होणार आहे, चाकरमणी मुंबईतून गावात येणार आहेत आणि तिथं माणगाव आणि इंदापूरमध्ये चार चार पाच पाच तास थांबायला लागतो ट्रॅफिकमुळं. म्हणून आम्ही विनंती केली होती की कमसे कम तुमच्याने ते तर होणार नाही, तुम्ही पहिले लोकांना एकामेकाला शिव्या घालतच राहा, परंतु कमसे कम इंदापूर आणि माणगाव पर्याय रस्ता करून सिटीच्या बाहेरून रस्ता करा, त्या कारण त्यासाठी मग चाकरमान्याला तिथं तकलीफ होणार नाही. परंतु कुणीच ऐकलेलं नाही, खाली हे शिव्या घालण्यात राहिलेल्या आहेत आणि आज तो वेळ आलेला आहे की परत चाकरमानी गावात येणार आहेत आणि चार चार पाच पाच तास थांबणार, तिथं थांबायला लागणार आहे. तेव्हा माझी परत ह्या राजकीय लोकांशी विनंती आहे, खास करून तटकरे साहेबांजवळ विनंती आहे, साहेब कसं पण करून एक महिना राहिलेला आहे, आपण माणगावमध्ये कुठला तरी पर्याय रस्ता करून सिटीच्या बाहेरून रस्ता करावा, त्यापासून तिथं ट्रॅफिक होणार नाही. नाहीतर परत चाकरमान्याला तकलीफ झाली तर मग चाकर येणारे चाकरमणी आणि येणाऱ्या चाकरमान्याची माझी विनंती आहे, जर असंच जर राहिला तर ह्या मतदानावरच बहिष्कार करून टाका. इथं मतदान आमदारकीला करू नको, हे कोकणावाल्यांनी हे डिसाईड करायला पाहिजे. कारण किती वेळा बोलायचा, किती वेळा ऐकायचं, कोण ऐकायला तयार नाही. हे सर्व नेता जितके पण कोकणातले नेता आहेत एकामेकाला शिव्या घातल्याशिवाय आणि टी व्हीवर येण्याशिवाय त्यांना दुसरं काहीच काम राहिलेलं नाही. जनता जनत्याची ज जनतेची जी कुणालाच पर्वा राहिलेली नाही आहे. तर माझी विनंती आहे कोकणाच्या चाकरमनी आणि कोकणावासियाशी, जर मुंबई गोवा मार्गाचा काम जर ह्या दोन चार महिन्यात पूर्ण नाही झाला आणि ह्या गणपतीच्या सीझनला जर माणगाव आणि इंदापूरमध्ये पर्याय रस्ता नाही दिली तर आमदारकीच्या इलेक्शनचा बहिष्कार करा, यावर बहिष्कार टाका आमदारकीच्या इलेक्शनवर.
खेड तालुका ज्येष्ठ नागरिक संघ यांचा दोन हजार चोवीस ते दोन हजार सत्तावीस पर्यंतचा कार्यकारिणी निवडणूक कार्यक्रम जाहीर करण्यात आलाय. उद्या चौदा ऑगस्ट ते वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत उमेदवारांना उमेदवारी अर्ज दाखल करता येणार आहेत. एकवीस ऑगस्ट रोजी उमेदवारी अर्ज छाननी होणार असून तेवीस ऑगस्ट रोजी उमेदवार यादी प्रसिद्ध होणार आहे. सव्वीस ऑगस्ट पर्यंत उमेदवारी अर्ज मागे घेण्यास मुदत देण्यात आली आहे. अठ्ठावीस ऑगस्ट रोजी खेड तालुका ज्येष्ठ नागरिक संघाच्या निवडणुकीची अंतिम उमेदवारी यादी प्रसिद्ध होईल. या निवडणूक कार्यक्रमासाठी प्रकाश तुकाराम देवरुखकर हे निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून काम पाहणार आहेत. S M foundation charitable trust संचलित S M English medium school खेडमध्ये तेरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव या भारत सरकार आणि महाराष्ट्र सरकार यांच्या संकल्पनेतून साकारलेला नवोपक्रम हर घर तिरंगा या अभियानाअंतर्गत प्रशालेमध्ये ध्वजारोहण करण्यात आलं. आज सकाळी नऊ वाजता प्रशालेच्या मैदानावरती इयत्ता पहिली ते दहावी पर्यंत सर्व विद्यार्थी आणि शिक्षक वृंद यांच्या उपस्थितीमध्ये ध्वजारोहण करण्यात आलं. शाळेचे उपमुख्याध्यापक सागर मोरे यांच्या हस्ते ध्वजारोहण पार पडलं आणि ध्वजाप्रती प्रतिज्ञा देखील घेण्यात आली. तर या ध्वजारोहणासाठी आणि या कार्यक्रमासाठी अध्यक्ष कयूम नाडकर तसेच संस्थेच्या सचिव आणि शाळेच्या मुख्याध्यापिका डॉक्टर अंजुम नाडकर यांनी उपस्थित राहून शुभेच्छा दिल्या. राज्यस्तरीय रेड रिबन प्रश्नमंजुषा स्पर्धेमध्ये श्रीमान चंदुलाल शेठ हायस्कूलच्या सुजल पवार याचा तृतीय क्रमांक आलाय. राज्यस्तरीय रेड रिबन प्रश्नमंजुषा स्पर्धा हे ठाणे येथे पार पडली. या स्पर्धेमध्ये श्रीमान चंदुलाल शेठ हायस्कूलमधील सुजल पवार याचा राज्यात तिसरा क्रमांक आलाय. यापूर्वी जिल्हास्तरीय स्पर्धेमध्ये पहिले तीन क्रमांक हे चंदुलाल शेठ हायस्कूल मधीलच विद्यार्थ्यांचे होते. त्यातून सुजलची राज्यासाठी निवड झाली होती. या यशाबद्दल संस्थेचे कार्याध्यक्ष मंगेशभाई बुटाला, प्रशालेचे चेअरमन राजेशभाई बुटाला, प्रशालेचे मुख्याध्यापक रोहित भोळे, प्रभारी मुख्याध्यापक उत्तम कांबळे, उपमुख्याध्यापक हुलगे सर, पर्यवेक्षिका लोखंडे मॅडम यांनी अभिनंदन केलं. तर सदर रेड रिबन स्पर्धेचे नियोजन उपजिल्हा रुग्णालय कळंबणीचे I C T C समुपदेशक व्ही एन मस्के यांनी केलं होतं. या स्पर्धेसाठी एन सी सीचे प्रमुख काळे मॅडम आणि Patil sir, Kate sir, Bait sir यांनी मार्गदर्शन केलं.
राज्यात गुन्हेगारीसह हिट अँड रनच्या केसेस देखील वाढतायत. अशातच जळगावमधून अशीच एक अपघाताची बातमी समोर आली आहे. एका भरधाव कारने दुचाकी आणि पायी चालणाऱ्या महिलेला धडक दिली आहे. या अपघातामध्ये पाच जण जखमी झाले आहेत. जळगाव तालुक्यातील वावडदे आणि जळके रस्त्यादरम्यान हा अपघात झालाय. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी तातडीने घटनास्थळी धाव घेऊन जखमींना उपचारासाठी रुग्णालयात दाखल केलं. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार जळगाव तालुक्यामध्ये हा भीषण अपघात झालाय. एका भरधाव कारने दुचाकीस्वार आणि पायी जाणाऱ्या महिलेला जोरदार धडक दिली. त्यानंतर कार देखील पलटी झाली. या अपघातामध्ये कारमधील तिघे आणि महिला तसेच दुचाकीस्वार असे एकूण मिळून पाच जण जखमी झाले. या घटनेनंतर स्थानिक ग्रामस्थांनी संताप व्यक्त केला. दरम्यानचा सीसीटीव्ही फुटेज आता सर्वत्र व्हायरल होताना दिसून येतोय. खेड तालुक्यातील लोटे औद्योगिक वसाहतीत गुहागरहून मुंबईच्या दिशेने गोवंश घेऊन जाणाऱ्या दोन गाड्या पकडल्या असल्याची घटना समोर आली आहे. रविवारी संध्याकाळी खेड पोलिसांनी ही कारवाई केली असल्याचं सांगण्यात आलंय. मुंबई गोवा महामार्गावरील लोटे औद्योगिक वसाहतीत गुहागरहून मुंबईच्या दिशेने जाणाऱ्या दोन गाड्या पकडण्यात आल्या असून रविवारी संध्याकाळी खेड पोलीस स्थानकात या दोन्ही गाड्या खेड पोलिसांनी आणल्यात. या गाडीमधून वाहतूक करण्यात येणाऱ्या गोवंशांना लोटे येथील कोकरे महाराज यांच्या गोशाळेत पाठवण्यात आलंय. या प्रकरणी आता खेड पोलिसांनी नेमकी कोणती कारवाई केली हे समजलं नसून लवकरच या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात येणार असल्याचं समजतंय. तसेच ही गोवाहतूक करताना नेमकी कोणी पकडून आणली आहे आणि यामागे कोण आहे याची माहिती देखील अद्याप समोर आली नसून रत्नागिरी येथून पोलीस विभागाचे वरिष्ठ अधिकारी सोमवारी सकाळी खेड शहरात दाखल झाल्याचं पाहायला मिळतंय.